नमस्कार मित्रांनो, मी हर्षद मोरे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण चाललो आहोत ताईकडे. पुण्यावरनं ताई आली, तिने आपल्यासाठी स्पेशल वस्तू अशी एक बनवली. ती काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. आणि आता आपण इथनं जाणार आहोत सुमितच्या घरी, कारण की सुमितकडे आपलं काहीतरी काम आहे, त्यासाठी आम्ही थोडं तिकडे जाणार आहे, सुमितकडे जाणार आहे. आणि म्हणजे ही व्हिडिओ येते म्हणजे अंधारबनची व्हिडिओ तर आलेली आहे, तिथं ती पण एन्जॉय करा. आणि let's go, बघूया काय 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 आणलं आहे ताईने. ताईने आणलं आहे की बनवणार आहे एक्झॅक्ट माहीत नाही मला, पण बघूया. तर तिने बोलावलं आणि आता आपल्यासोबत कोण कोण असणार आहे ते मी थोड्या वेळाने दाखवतो. आता सुमितकडे जाऊ, सर्व सुमितच्या इथे भेटणार आहेत. सो तिकडनं बघूया कोण कोण आहेत ते, मला माहिती आहेत कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. सो बघूया, let's go, मजा येणार आहे. बाय. आणि आता आपल्याला भेटायला आला राहुल. राहुल भेटते भाई, भेटलाय भाऊ, भेटलाय भाऊ, भेटलाय भाऊ, भेटलाय. आणि आता आपण चालू आहे, अजून एक मेंबर आहे त्याला घ्यायला. आणि तिकडनं आपल्याला जायचं ताईला मिठाई आणायला. सो ती घेऊया आणि मग परत काल्याकडे जाऊया. अजून काल्याकडे गेलो नाही आपण, सो तिकडनं काल्याकडे जाऊया. अजून एक मेंबर येणार होता, तो आपल्या बरोबर मागे, तो दिसत नाही, छोटा मेंबर आहे, सर्वात छोटा मेंबर. आता कर मुंह दिखाई बाद में होगी इन सबकी,
वो दिखाई बात है, वो दिखाई बाद में।
सबकी मुंह दिखाई बाद में होगी, अभी के घर पे होगी ताई के इधर.
लड़के लड़के खुला घूम रहे हैं, फुल मुंह दिखाई झाले लड़कों की.
तर आता इथनं आपण जाऊया प्रशांत कॉर्नरला.
हाँ.
सो तिकडनं मिठाई घेऊन मग सुमितकडे जाऊ आणि तिकडनं ताईकडे जाऊया. सो मजा येणार, चला बाय. फायनली आपण आता आलोय प्रशांत कॉर्नरमध्ये आणि आत्ता आपण काय काय घेतो हेच तुम्हाला दाखवतो. सो पहिला तर रसमलाई घेतो जे भरतायत ते, आणि इथनं आपण बदाम पिस्ता घेतोय भोग एक, पायनॅपलवाले दोन देतोय आणि खीर चमचम घेतोय एक. सो इसकी भी मुँह दिखाई हो गई है. तर फायनली आता आपण प्रशांत कॉर्नरमधनं निघालोय आणि सुमितच्या घरी जायचा प्लॅन कॅन्सल करतोय, कारण की टाईम खूप झाला आहे, 1:15 झाले तिथेच. आणि सुमितला आपण नितीनला बोलवतोय. सुमितला येणार आहे, सुमितची वाटतं तब्येत खराब झाली आहे, त्यामुळे सुमितचा प्लॅन कॅन्सल. बाकीचे कोण आहेत ते मी तुम्हाला दाखवतो, पुढे जाऊन समजेलच तुम्हाला. आता आपण आहेत ग्रीन रोडला, तिथनं आपण चाललोय नितीनला, तर तिकडनं जाणार आपल्या ताईच्या घरी.
आपले पुढचे मेंबर आलेले आहेत. हा बाय रोहित, bye Rohit, bye Rohit Blogger,
ब्लॉगर बाय, blogger bye.
अरे भाई, भाऊ भेटले आमचे.
वांड्रशी आपली बाय. आणि
हिला कट कर, हिला कट कर, हिला कट कर.
हिजी मोदी काही बाद में होगी, होगी नहीं होगी, इसको कट कर देगा हम.
नाही नाही, हिला कट करायचं, हिला कट करायचं डायरेक्ट. हिला हाकून टाकायचं.
हिला घ्यायचंच नाही, ह्यांना घ्यायचंच नाही, अशा बायकांना घ्यायचंच नाही.
बाबा, ए बाबा, ए बाबा,
तोंड बिंड लपवून येतात.
बोल बोल.
तुला दिसलं की नाही?
तो मित्रांनो,
नाही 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 नाही.
चड्डीवर आला, चड्डीवर, चड्डीवर, हा चड्डीवर, चड्डीवर, चड्डीवर.
आमचा ब्लॉगर भाऊ भेटला आहे आणि आज आम्हाला खास काहीतरी भेटणार आहे. बघा, हाफ चड्डीवरती आले. पाऊस चालू आहे मित्रांनो, कोणी पण समजू शकतो.
मीम बोल, मीम बोल, मीम बोल, मीम बोल.
मी काय बोलू, चड्डीवर फिरणारा नाही, नाही चड्डी फिरणार नाही. हे बघा, पाऊस चालू आहे.
ती
थांब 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 थांब
रिलॅक्स
ती
थांब थांब.
रिलॅक्स,
फ्लेक्स करणार आहे मोठ्या मोठ्या पैशानी.
नाही रिलॅक्स भाई.
मोठ्या मोठ्या पैशाचा ड्रेस घेऊन फिरणारी ती आणि गावभर चड्डीवर फिरणारा भाई आपला
पाऊस चालू आहे, त्यामुळे आरामशीर खाली. हे बघा, हाफ काय हाफ काय
भाई
गावभर.
असल असल कोकणी माणूस हाफ चड्डीवरती फिरतो. हे सगळे मुंबईकर, हे मुंबईकर लोक सगळे.
बघितलं, फ्लेक्स करणारे आपण पोरं आणि त्या बघा पोरी भाई फुल चेहरा बिजा फिरा लपवून आले. सो आता आपल्याकडे अजून एक काम आहे. आपल्याला ताईने एक काम सांगितलं, ते करूया आणि तिकडनं डायरेक्ट ताईच्या घरी जाऊया. सो आता इथनं आपण एक दुकानात थांबूया. इकडे काय घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवतो. आपला ट्रायपॉड हा बघा, हा बघा, तो बघा, तो बघा, धापलाय आपला ट्रायपॉड.
ट्रायपॉड ढापला.
ते ट्रायपॉड देतो का? ट्रायपॉड देतो का? ट्रायपॉड देतो,
वाकव वाकव त्याला, वाकव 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 त्याला, वाकव वकव वकव
दे, घे, घे, गेला वाकव, घे. बघा काय बोलतोय बघा, वकव बोलतोय, वकव बोलतोय.
वकव त्याला, वकव.
ठीक आहे, आपण आता जाऊया आणि समोरच्या दुकानात जाऊन आपण वस्तू घेऊया आणि डायरेक्ट ताईच्या घरी.
पॉवर भावा, समोरच्या भावा समोर.
तर ताईने आपल्याला काम सांगितलेलं ते बाकी दुसरं काय नसून ताटं आणायला सांगितलं. ताट ताट तिला घासायला कंटाळा येतो माहितीये का, म्हणून तिने आम्हाला सांगितलं प्लास्टिकची ताटं घेऊन ये.
ताट ताट घासायची ताट.
काय ठीक आहे, बघू आता जातो.
आपकी मजा आहे का ना भिडू
आणि हा बघ, अभी अभी मजा आहे का इसको, क्या पागल आदमी यार, काय बोलायचं आहे ना.
अभी मजा आएगा क्या? पागल आदमी है क्या?
असे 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 माणसं
कोकणी
भाई.
कोकणी आणि कोकणी म्हणे,
भावानो, चालतो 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 भावानो, हे पण
आणि कोकणी म्हणे.
आणि कोकणी म्हणे, काय बोलायचं.
कोकणीच आहेत भावानो, सगळे कोकणी आहेत.
ठीक आहे, आता आपण तुम्हाला दाखवतो स्पेशल डिश काय आहे ती. ती थांबा, मला रस्ता क्रॉस करू दे.
माझे लेडीज ड्रायव्हर भावा, लेडीज ड्रायव्हर भावा.
काय म्हटलं, रस्ता क्रॉस करू द्या, कारण की ड्रायव्हर होती लेडीज, तो वुमन्स, त्यामुळे रिस्क नहीं लेने का, बिल्कुल रिस्क नहीं लेने का. राहुल को मालूम है भाई.
रिस्क नहीं लेने का भाई, रिस्क नो रिस्क भावा.
हाँ, तो अभी हम जाएंगे ताई के घर पे आणि ती स्पेशल डिश काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तिने दिल्याच्या किसमें बोलणे काय तेरे को?
अरे तो कट करेगा ना तू.
ह्याच्यातच बोलायचं तुम्हाला.
अबे जल्दी चल, कल सुबह पनवेल जाना है.
कंप्यूटर जी ये काट दीजिए. अरे भाई.
बघा कुठनं कुठनं येतोय, बघा कुठनं कुठनं येतोय.
अरे मी तेच हर्षदला म्हणलं, ह्याचा number नाही माझ्याकडे, याला सांग.
बाय the way आपण आलोय आता अभिच्या घरी आणि आपलं आपलं हेच आहे, आपलं हेच आहे बघ, आपलं आपलं कामच आहे, आपलं कामच आहे ब्लॉगिंग, आपलं सगळं चालूच असतं, बंद नसतं आपलं काय.
लागला ब्लॉक कराय. अरे मी काय रे,
बाय the way ही आपली ताई माई, अक्कामधली माई.
नको रे दाखव तुझं.
तुम्हाला पण दाखवतो, आपल्या माईला दाखवतो. बाकी स्पेशल डिश हिच्या हाताने बनवली हिने.
ए ए ए ए आभार समारंभ होऊ दे जरा एक. आभार
ब्लॉक करतोय तो,
हा ब्लॉगिंग
समारंभ होते.
मग ह्याच्यावर टाकायचं, युट्यूबला टाकायचं.
चालू आहे, ब्लॉगिंग युट्यूबला टाकणार, तुम्ही फेमस होणार आता. आभार समारंभ आता इथे चालू होणार आहे.
ए ए, होऊन जाईल जरा.
तर राहुल कडनं ताईला
तुम्हाला हे आणायला सांगितलं नव्हतं,
अशा प्रकारे मस्त भेट दिलेली आहे.
अरे कुठला मा तू फोन फोनवर व्हिडिओ कॉल कर इकडे.
त्यात लागत पण नाही.
हे हे अशी ताई आम्हाला मारत असते सारखी सारखी.
अशी तशी असं मग.
पूर्ण धमकी द्यायला लागले
कुठं घुसायची? मी काय घाबरते काय कुठं?
दाजीने दाखव, दाजीने ब्लॉग दाखव,
बघा.
लाईव्ह पन्ना आले का?
दाजीनाच पाडवतो थांब.
दाजीने ब्लॉग दाखव.
पाठवते. दाजी घाबरतात आपल्याला. आपण हे काय
बघितलं दाजी, बघा काय बोलते बघा, धमकी, डायरेक्ट धमकी.
काय करतो का दाजी?
पाटवड्या,
स्पेशल मेनू आजचा मासवडी आणि स्पेशल माणसाकडे.
ओलं खोबरं
सो बाय the way मी आता हात नाही टाकत आहे, ती बनवून देते मला सर्व.
नाही, ते चकुले वेगळ्या आणि थापवडे वेगळे.
आणि हा बघा, हा इकडे चालू झालेला आहे, भाईचं चालू झालेलं आहे.
फर्स्ट टाइम चुरायचं पण.
हे सर्व आधी जेवण झालं आणि हा त्यांच्यासोबत बसलेला. वाटतं का ह्याला लाज वाटते का तुला काय?
हा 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 त्यांनी पण कोकणी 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 बोलतो आणि
हा कोकणी म्हणतो. आणि
जेवून घ्या.
नाही.
तर फायनली आता आपण ताईच्या घरातनं निघालो आणि तुम्हाला समजलं की आपली स्पेशल डिश काय होती, ती होती मासवडी. आणि ताईला तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती बघितलं जेव्हा आपण तिच्या घरी गेलेलो. आणि ही मस्ती आपली अशीच चालूच राहील. जर तुम्हाला माझे जर काही व्हिडिओ बघायचे असतील, आता गेली व्हिडिओ आलेली आहे आपली अंधारबनची, ती बघायची असेल तर तुम्ही इकडे लाईक करा, इथे टच करा. आणि जर तुम्हाला कलावंतींची व्हिडिओ बघायची असेल तर इथे टच करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.